ठाकरे बंधू एकत्र येतील का? ते ठाकरे बंधूंमधील युती गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील राजकारणात विचारला जाणारा प्रश्न. यावर अनेक चर्चा घडल्या. आता ते कुठेतरी प्रत्यक्षात घडताना दिसतंय. दोन्ही कुटुंब एकत्र तर आलीच आहेत, मग राजकीय युतीची फक्त औपचारिकता बाकी राहिली आहे अशीही विधानं केली जात आहेत. पण आता दोन्ही पक्षात वॉर्ड पातळीवर एकत्रच लढण्यासाठीची खलबतं सुरू झाल्याचं सांगण्यात येतंय. युतीबाबत अधिकृत घोषणा जरी झाली नसली तरी जागा वाटपाची चाचपणी दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून केली जात असल्याची माहिती समोर येते. अशातच ठाकरेंच्या वाढत्या भेटीगाठी पाहता या शक्यतांना दुजोराही मिळतोय. दोन्ही पक्षात मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, कल्याण, डोंबिवलीसाठी युतीची चाचपणी सुरू आहे. याबाबत संजय राऊत यांनीही भाष्य केलंय. तर दुसरीकडे मुंबईतील 65 ते 70 जागांवर मनसेची ताकद असल्याचा दावा करण्यात आलाय. यावर दोन्ही पक्षाचे वरच्या फळीतील नेते पक्षप्रमुखांशी चर्चा करतील असंही बोललं जात आहे. या सर्व घडामोडींवर शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रवक्ते हर्षल प्रधान काय म्हणाले पाहूया.
चर्चेच्या फेऱ्या या सुरूच असतात. अजून मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीची तारीख जाहीर झालेली नाही. या तारखा जेव्हा जाहीर होतील त्यानंतर मग या सगळ्या गोष्टींना वेग येईल. आता सध्या कार्यकर्ते आपापल्या मतदारसंघात तयारी करतायत. आम्ही पण पक्ष म्हणून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करतोय की कशा पद्धतीने निवडणूक आपण लढणार आहोत. मुळात बोगस वोटर्स काढणं हे एक मोठी टास्क आहे आणि त्यासाठी सगळे शिवसैनिक <clears throat> खालच्या पातळीपर्यंत वरच्या पातळीपर्यंत जे आमचे प्रमुख आहेत, जी हायरार्की आहे, अगदी गटप्रमुखापासून ते उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, महिला, पुरुष हे सगळे त्याच्यात पूर्णपणे ताकदीने उतरलेले आहेत आणि ते काम करतायत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर मग युती कोणाशी करायची, काय करायची हे सगळे निर्णय सन्माननीय उद्धव साहेब घेतात. त्यांनी जसे निर्णय ते जाहीर करतील त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळे काम करणार.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर या बैठका आणखी वाढतील आणि युतीबाबतचा निर्णय वरिष्ठ घेतील असं हर्षल प्रधान यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंची वाढती जवळीक पाहता काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. यामुळे मुंबईतील येणाऱ्या निवडणुकीत एकीकडे राजकीय गणिते जुळताना तर दुसरीकडे वजा होताना दिसतायत. मात्र राजकारण हे काही अंकगणित नाही. इथे प्रत्येक वेळी 1 + 1 म्हणजे हे 2 होत नाही, तर 1 + 1 11 सुद्धा होतात. त्यामुळे मनसेच्या जागा वाटपाची तयारी, मुंबईत असलेलं प्राबल्य तर शिवसेना ठाकरे पक्षाची रणनीती, आगामी निवडणुकीत ठाकरे आणि मनसेच्या मनोमिलनाचा राजकीय प्रभाव कितपत फायदेशीर ठरेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.